आयएमएसच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल गोवा येथे नेण्यात आली होती. यावेळी गोव्यातील गोवा सहकारी दूध प्रक्रिया संस्था या कंपनीला त्यांनी भेट दिली. दरम्यान मुख्यमंत्री सावंत यांनी देखील विद्यार्थ्यांशी पणजी येथील मंत्रालयात संवाद साधला. यावेळी प्राध्यापक विजय शिंदे, प्राध्यापक सुरेश खन्ना, कृष्णा थोरे, विजय पाटोळे व विद्यार्थी उपस्थित होते. प्राध्यापक शिंदे यांनी संस्थेच्या वतीनं डॉक्टर सावंत यांचं स्वागत केलं. डॉक्टर सावंत यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांच्या आयुष्यातील शिक्षणाचा प्रवास व महत्त्व सांगितलं. पुढे ते म्हणाले की यशासाठी कोणताही मंत्र नाही, फक्त मेहनत हीच एक गोष्ट कायम आहे. काम आणि वैयक्तिक आयुष्य यांचा मेळ कसा घालावा यावर देखील त्यांनी भाष्य केलं.
I lost that election म्हणजे टू थाउजंड एट, कारण त्यावेळी आम्ही आता जसे म्हणतोय की डबल इंजिन सरकार, डबल इंजिन सरकार, आमच्या भाषेत म्हणत असतो आम्ही पॉलिटिकल भाषेत, त्यावेळी त्यांची डबल इंजिन सरकार होती. म्हणजे Congress in the centre and Congress in the state. खूप वाईट परिस्थिती होती. कोणी स्वप्न पण बघितलं नव्हतं की देशात अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीची डबल इंजिन सरकार येईल म्हणून. तेव्हा कोणाला सांगितलं तरी खरं वाटत नव्हतं. But I have taken that risk at that time. म्हणजे रिस्क घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्यात पुढे जायचं असेल तर कुठेतरी रिस्क घेणं. मला बऱ्याच जणांनी वेड्यात काढलं होतं, कारण that time seventh pay has started तेव्हाच लागला होता आणि एका लाखाची नोकरी सोडून वगैरे कुठं त्या राजकारणात जातो वगैरे वगैरे वगैरे. ओके, मी म्हटलं ठीक आहे, मला सामाजिक काम करायची आवड आहे, मला फक्त पैशासाठी काही नोकरी करायचीच नाही आहे. मी मुळात ठरवलंच होतं की I want to do my social work. So automatically I had resign my job and I had come in the politics. I lost the election. So again I started my political journey from there, state uh, youth president of the state wing of the Bharatiya Janata Party. Then I had contested the election in two thousand twelve with my all supporters. Me double मार्जिनने जिंकलो. सात हजार म्हणजे जवळपास सात हजार मतं मला पहिल्या वेळी पडली होती, ती चौदा हजार मतं, इथं कॉन्स्टिट्युन्सीज खूप छोट्या आहेत, मला चौदा हजार मतं नेक्स्ट इलेक्शनमध्ये मिळाले. डबल मार्जिनने जिंकलो. I work as a M L A, vice chairman, chairman for my Goa State Infrastructure Development Corporation, which is one most special vehicle for the infrastructure development. Again two thousand seventeen I won the elections. म्हणजे मी पा आपल्याला पॉलिटिकल लँग्वेजमध्ये सांगायचं झालं तर अंत्योदय means the last person in the community. We are working for, मी कधीही म्हणतोय की आम्ही जर राजकारणात आहोत तो स्वतःसाठी नाही आहेत. The nation first, second my party and third me. आम्ही अंत्योदय तत्वावरती काम करतोय. अंत्योदय तत्वावरती म्हणजे काय, गावातला एखादा माणूस अपंग असेल, एखादी बहीण विधवा असेल, एखादा आजी आजोबा असेल, त्यांच्यापर्यंत जर कोणी पोचत नाही तर आपण पोचलं पाहिजे, ते आपलं काम आहे. नाहीतर मग राजकारणात येऊन त्याचा उद्देशच नाही आहे. So I am working on that basis in my constituency initially. That helps me in two thousand seventeen. I again won the election. आणि इलेक्शन सतराचं जिंकल्यानंतर I got the opportunity to be the speaker of the Legislative Assembly.
खरं म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये स्पीकर होण्याची संधी कुणालाही मिळत नाही. कुठल्याही लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये स्पीकर वन is the चार वेळा निवडून आलेला, पाच वेळा निवडून आलेला माणूस स्पीकर असतो. पण योगायोगाने सिच्युएशनच अशी झाली होती की मला स्पीकर होणं भाग पडलं. So I perform my duty as a speaker in the legislative assembly. दोन वर्ष खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स असेंब्लीमध्ये कंट्रोल करणं वगैरे. So I got the opportunity to roam around the foreign countries also during my as a speaker tenure. In two thousand nineteen, after the demise of uh, my leader Manohar Parrikar, so automatically my party had given me the opportunity to be the lead the state, and March two thousand nineteen me chief minister या पदावरती पोहोचलो. नाईन्टीनपासून दोन हजार बावीसच्या निवडणुकीला under my leadership party again contested the election. आणि गोव्यामध्ये थोडंसं एक पार्टीला कंटिन्युअसली सरकार देत नाहीत, पण योगायोगाने माझा ॲप्रोच परत अंत्योदय तत्वावरती सगळ्यांकडे होता. काँग्रेसमधले बरेच आठ दहा जण इकडं आले. परत दोन हजार बावीसमध्ये लोकांनी आम्हाला संधी दिली. दोन हजार बावीसमध्ये मुख्यमंत्री झालो. दोन हजार बावीसमध्ये पण परत काँग्रेसमधले आठ लोक इकडं आले. It is because of my nature and to approach, okay, they again join the Bharatiya Janata Party असं म्हणायला काय हरकत नाही.
मंत्रालयात झालेल्या या भेटीत विद्यार्थ्यांसाठी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मंत्रालयात झालेल्या आदरातिथ्याने व मुख्यमंत्र्यांच्या या भेटीने विद्यार्थी भारावून गेले.
मी श्वेता बडे, एम बी ए फर्स्ट इयरची स्टुडंट आहे. आत्तापर्यंत आम्ही ज्या गोष्टी पुस्तकात शिकलो, जे कॉलेजमध्ये शिकलो, ते इंडस्ट्री व्हिजिट थ्रू आम्हाला प्रत्यक्षात बघ बघता आलं, वेगळा अनुभव घेता आला. त्यात डॉक्टर प्रमोद सावंत सरांची भेटी घेता आली, त्यांचा एक्सपिरियन्स त्यांनी शेअर केला, त्यांनी सग आमच्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं व कसं सगळ्या गोष्टी हँडल केल्या पाहिजे, सगळं मॅनेजमेंट कसं करायचं ते आम्ही सरांकडून शिकलो.
अनिल आव्हाड, मी एम बी ए वनची स्टुडंट. आम्ही सहलीला गेलो. सरांनी सर आमचे विजय शिंदे सरांनी आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स दिला. परत आम्हाला सी एमला पण भेटवलं. खूप जास्त आम्ही एक्सपिरियन्स केले. परत गोष्टी पाहिल्या, इंडस्ट्रियल व्हिजिट केली, बागा बीच वगैरे इतर ठिकाण पण पाहिले गेले आणि आम्हाला राहण्याचे ठिकाण वगैरे सगळ्या गोष्टी आमच्या शिंदे सरांनी खूप चांगले मॅनेज केले. शैक्षणिक सहलीमध्ये आम्हाला डेअरी फार्मवरती घेऊन गेले. त्या टाईमला आम्हाला तिथं कसं मिल्क प्रोडक्ट बनवलं जातं, कशा बेसने बनवलं जातं, कसं कोणत्या गोष्टी वापरल्या जातात, हे सगळं माहिती दिली.
I M S C D R हे एक मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट आहे, जिथं आम्ही एम बी ए आणि एम सी ए प्रोग्राम चालवतो. आमच्याकडं पी एच डी रिसर्च सेंटरसुद्धा आहे पुणा युनिव्हर्सिटीचं आणि त्याचप्रमाणे या वर्षापासून आम्ही अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम सुरू केलं, बी बी ए आणि बी सी ए सुरू करत आहे.
आता स्टुडंट्सचे ऑलराऊंड डेव्हलपमेंटसाठी आमचे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज नेहमीच वर्षभर चालू असतं आणि त्यामध्ये एक म्हणजे हे आम्ही आता एक ट्रिप टू गोवा अरेंज केलं होतं. ऑलमोस्ट एटी सिक्स स्टुडंट्सनी यामध्ये भाग घेतला आणि संस्थेने मेजॉरिटी खर्च करून यांना टीचर्स बरोबर गोव्याला पाठवलं. त्यामध्ये ते लोक चीफ मिनिस्टर तिथले त्यांना भेटले, इंटरॅक्शन झालं, सेक्रेटरिएटला व्हिजिट केली असेंब्लीला आणि त्याचप्रमाणे मिल्क फेडरेशन तिथंसुद्धा व्हिजिट केली. तर स्टुडंट्सला हे माहीत पडतं तर दुसरं वेगवेगळ्या ठिकाणी ऑर्गनायझेशनमध्ये काम करायची पद्धत काय असते, काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत, फक्त आपल्या राज्यात नाही पण दुसऱ्या राज्यात पण ऑपॉर्च्युनिटीज आहेत, याचा फायदा स्टुडंट्सला झालेला आहे. आणि स्टुडंट्सला नेहमी आमचं हे प्रयत्न असतो की वेगवेगळी ॲक्टिव्हिटीज करावे. त्याचप्रमाणे आम्ही अठ्ठावीस तारीखला आमचं फेब्रुवारीला अग्नियम हे एक प्रोग्राम आहे, ज्यामध्ये वेगवेगळे स्टुडंट्स संपूर्ण डिस्ट्रिक्टचे येणार आहे. लगभग पाचशे स्टुडंट्स येतात आणि वेगवेगळ्या मॅनेजमेंट गेम्स, कल्चरल गेम्स यामध्ये पार्टिसिपेट करतात. तर याप्रमाणे आमचं प्रयत्न नेहमी असतं की स्टुडंट्सला कसं बेनिफिट करावं, त्यांचं ऑलराऊंड डेव्हलपमेंट कसं करावं.
I M S संस्थेच्या वतीनं शैक्षणिक सहली हा एक उपक्रमाचा भाग आहे, शैक्षणिक उपक्रमाचा तो एक भाग आहे. आणि साधारण आणि गेल्या अनेक वर्ष राज्य आणि राज्याच्या बाहेर देखील आपण शैक्षणिक सहली घेऊन जातो. यापूर्वी देखील आपण राष्ट्रपती भवन, संसद, त्यानंतर प्लॅनिंग कमिशन, आग्र्याच्या विविध इंडस्ट्रियल एरिया, त्याचप्रमाणे hotel Taj, hotel Blue Diamond, Britannia अशा विविध संस्थांना आणि उपक्रमांना आपण तिथे भेट दिली. या माध्यमातून मुलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे व्यवस्थापनाचं पुस्तकीय ज्ञान आहे, त्या पुस्तकी ज्ञानाबरोबरच ते ज्ञान कसं वापरायचं याचं देखील त्यांना ज्ञान अद्ययावत मिळतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे पुस्तकामध्ये आहे की कोऑर्डिनेशन आहे, कम्युनिकेशन आहे, त्यानंतर ऑर्गनायझिंग आहे, प्लॅनिंग आहे, ह्या सगळ्या गोष्टी मुलं त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करतात आणि पर्यायानं आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कोणत्या संधी आहेत, कशा पद्धतीने आपल्याला अडचणी येणार आहेत याचं देखील ज्ञान त्यांना मिळतं आणि त्यातून त्यांचा आत्मविश्वास वाढतो. राज्याच्या बाहेर सहल घेऊन जाण्याचा आणखी एक उद्देश असा आहे की त्या ठिकाणचं राहणीमान कसं आहे, कल्चर कसं आहे, बोलण्या चालण्याची पद्धत कशी आहे, लोक कसे आहेत आणि या ठिकाणी देखील आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात, हे एम बी एच्या मुलांना त्या माध्यमातून समजून येतं. मुलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ग्रामीण भागातली जी मुलं आहेत ह्या ग्रामीण भागातल्या मुलांना स्वतःबद्दल काही न्यूनगंड असतात, तर ती दूर होण्यासाठी देखील या माध्यमातून मदत होतो. गोवा शैक्षणिक सहल हा देखील असाच एका उपक्रमाचा भाग होता आणि यामध्ये अगदी सुरुवातीपासून तिकीट, रेल्वेचे तिकीट बुकिंग करण्यापासून तर परत येईपर्यंत त्यांचं राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तिथे फिरण्याची व्यवस्था यामध्ये अनेक लोकांनी सहकार्य केलं. मग संस्थेचे संचालक doctor M B Mehta, deputy director doctor Vikram Barnabas, H O D doctor Pranoti Telore, त्यानंतर रेल्वेचे डॉक्टर पुरकर साहेब, त्यानंतर गोवा डेअरीचे डॉक्टर संजय शहाणे, त्यानंतर सचिन यांनी तिथल्या उपक्रमांची माहिती दिली आणि ही सगळी लोक आमच्या पाठीमागे होती, यांनी देखील आम्हाला सहकार्य केलं. गोवा डेअरीमध्ये मुलांना व्यवस्थापनाचे धडे पाहायला मिळाले. व्यवस्थापनाच्या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्याचं त्यांना मूल्यमापन करता आलं आणि भविष्यात आपण कशा पद्धतीने काम करणार आहोत, कोणत्या पोझिशनवर आपण काम करणार आहोत याची देखील त्यांना तिथं जाणीव झाली. दुसरी व्हिजिट जी सी एम साहेबांसोबत होती त्याच्यामध्ये सर्व मुलांना गोवा येथे मंत्रालयामध्ये बसण्याची व्यवस्था कॉन्फरन्स हॉलमध्ये करण्यात आली होती. सर्व मुलांना ते चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली आणि मुलांना आपण या ठिकाणी आल्यानंतर, कारण राज्याच्या मुख्यमंत्री पद हे काही छोटी गोष्ट नाही, अशा व्यक्तीला आपण भेटणार आहोत तर हा एक आनंद फार वेगळा होता. त्यांच्या पालकांना देखील यातून खूप जास्त आनंद आणि ते भारावून गेले होते की यार आमची मुलं मुख्यमंत्र्यांना भेटली. तर सी एम साहेबांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये मुलांना शिक्षण, त्यांचा राजकीय प्रवास, त्यानंतर त्यांचं कुटुंब आणि व्यावसायिक जे काम आहे, रिलेशन्स आहेत ते कसे सांभाळले पाहिजे याच्या संदर्भातलं नॉलेज दिलं. सर्वात महत्त्वाचा मेसेज सी एम साहेबांनी जो दिला तो होता की यश हे एका एका टप्प्यावर मिळत नाही, ते सातत्यानं आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागतात. यश हे आज ना उद्या मिळणारच आहे, फक्त आपण प्रयत्न सोडणं, प्रयत्न करत राहणं हे गरजेचं आहे. सी एम साहेबांची भेट मिळण्यासाठी आम्हाला नगरमधील दोन प्रतिष्ठित प्रतिष्ठित डॉक्टरांचं फार सहकार्य झालं. एक म्हणजे डॉक्टर प्रशांत महांडुळे आणि दुसरे डॉक्टर नितीन भोसले. या दोघांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. डॉक्टर नितीन भोसले तर सातत्यानं सी एम साहेबांच्या संपर्कात होते, कारण इतक्या मोठ्या व्यक्तीची भेट एका दिवसात होत नाही, त्याला सातत्यानं फॉलोअप घ्यावा लागतो आणि तो भोसले सरांनी आम्हाला मिळवून दिला. या सगळ्या गोष्टी करत असताना सी एम साहेबांबरोबर प्रामुख्यानं मुलांना जाणवलेली एक गोष्ट आहे ती म्हणजे डिसिप्लिन, वेळेचं काटेकोर नियोजन आणि दिलेला शब्द किती वेळेत पाळला जातो याचं नियोजन त्या ठिकाणी गेल्यानंतर पाहायला मिळालं. याचबरोबर मुलांनी मनोरंजनाचे काही स्पॉट्स आहेत तिथं देखील भेटी दिल्या. काही समुद्रकिनारे आहेत, बागा बीच असेल, कळंगूट बीच असेल, डोनापावला बीच असेल, अशा ठिकाणी भेटी दिल्या आणि एक मनोरंजनाचं पण साधन त्या ठिकाणी मुलांना उपलब्ध करून दिलं. आणि एकंदरीतच संपूर्ण व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं या संपूर्ण सहलीमध्ये मुलांना त्यातनं फायदा झाला आणि त्या गोष्टींची त्यांना माहिती झाली. या ठिकाणी मी एवढंच सांगू शकेल. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.